प्रथमतः मी अनुप कदम, तुळजाभवानी मुख्य गोपी पुजारी. आज काय चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी जी आज माझी काय न्यूजला जी बातमी आलेली आहे त्याचा अहवाल सगळ्यांनी आधी तपासून घ्यावा की खरं काय आणि खोटं काय आहे. मला गेल्या महिन्यातली सतरा तारखेची नोटीस तहसीलदार अरविंद गोळंगे, तुळजाभवानी विश्वस्त आणि एक कर्मचाऱ्यांचा जो मेन असतो मॅनेजर बिभीषण माने माळी, त्यांनी मला काल माझ्या घरी आणून नोटीस दिली. त्यांनी मला काल घरी आणून नोटीस दिली. बरं, नोटीस देऊ द्या, दिली तर मला आणि एक जण अजून आहे त्याला का द्यायची, त्यांना का द्यायची? तुमच्या जी लोकांना आहे तुम्ही आधी त्यांना नोटीस का देत नाही? जर खरंच सच्चाईनं वागायचं असलं तर तुम्ही मंदिर संस्थांमध्ये काम करा ना. प्रत्येक तहसीलदार असो, मंदिरचे कर्मचारी असो, विश्वस्त असो, त्यांनी खरं आहे ते सांगावं. मी काल कशामुळे गेलो, का केलं हे तुम्हाला मी आता सांगणारच आहे. पण प्रथमतः त्यांनी जी बातमी आणि न्यूजवाल्यांना जी सांगितलं की त्यांनी अनुप कदम दारू पिऊन आले, दगड दगडाने काच पडला. अहो, त्या मंदिर आवारामध्ये फक्त मला एक दगड दाखवा, मंदिर आवारामध्ये फक्त मला एक दगड दाखवा, बाकी प्रॉब्लेम काहीच नाहीये. आणि त्यांनी जी म्हणलेत की त्यांनी हे काचा फोडले काय नाही, त्यांची ड्युटी होती. मी त्यांना तीन तास बोलवत होतो, या या आले नाहीत, मंदिरा ऑफिसमध्ये बसत नाहीत. सगळे लोक नवीन जी विश्वस्त व्यवस्थापक आणि पी आर ओ लोक आलेत त्यांच्यावर लादून ते निघून जातात. इथं नवीन लोक आले, पी आर ओ लोक वगैरे, त्यांची काही चुकीच नाही, त्यांना ताब्यात घेऊन त्यांना काहीतरी सांगून विश्वस्त आणि व्यवस्थापक सगळे निघून जातात. आणि व्यवस्थापक सुद्धा नवीन आहेत, काही ते काही जुने नाही आहेत, नवीन आहेत, त्यांना पण काही माहिती नाहीये. पण सगळ्या गोष्टी जी खऱ्या आहेत ते सांगा ना. जर तुम्ही आमचं पुजाऱ्यांचं नाव करण्याचं, खराब नाव करण्याचं हे पहिलं मंदिर संस्थांना माहिती, कारण आता वीस दिवस झाले पास काही जण अजून दोघ जण आहेत त्यांनी पण पास बंद केले व्ही I P, आणि माझा पण त्याच्यात सहभाग आहे पास बंद करण्यात. तर हे वीस दिवसात त्यांना हप्ताच भेटना झालाय.
त्यांचे पासच बंद, पास जे जे पैसे येत होते त्यांच्याकडे, काही जण जे मंदिरात पुजारी येत नव्हते त्यांच्याकडून ते पास त्यांच्याकडे विकायला द्यायचे हे स्वतःकडून, आणि सिक्युरिटी गार्डला पैसे द्यायचे, जा एवढे पास काढून आण, हे कर. याच्यावर बातमी पण आलेली आहे मागे, त्याच्यावर कोणीच काय करत नाही. फक्त आतमध्ये पुजारी काय करतो, आता सतरा तारखेला सांगितलं मी धक्काबुक्की केली, कुठे केली काय दाखवा. आणि सतरा तारखेचा खरंच तुम्हाला पाहिजे असलं तर व्हिडिओ बघा मंदिरामध्ये जाऊन. नायब तहसीलदार मुंबईचे आले होते, त्यांना मी दर्शन करायला गेलो, पास काढलेले होते आणि माझं ड्रेस कोडचं काढलं त्यांनी. माझ्याकडे धोतर घालायला वेळ नव्हता, अभिषेक चालू व्हायला पंधरा मिनिटं बाकी होते म्हणून मी धोतर घातलं नव्हतं, पण माझा नियमानं मी माझा पास काढला, नियमानं मी माझा पास काढलेला आहे, त्याच्यात काही प्रॉब्लेम नव्हता. फक्त काय झालं, माझे माणसं अडवले, माझे भक्त अडवले आणि माझे असे सगळेच भक्त येतात. बरं, कुठल्या आत्ता भक्तांचं दर्शन यांनी चांगलं करून दिले, यांचे फक्त पाहुणे आले की हे स्वतः स्पेशल पास त्यांना देतात आणि त्यांना दर्शन व्यवस्थित घालतात. आणि बाकीचे पुजाऱ्यांचे किंवा बाकी पोलीस स्टेशनचे असू द्या, पोलीस कर्मचाऱ्याची माणसं असू द्या, एस पी ऑफिसची माणसं असू द्या, डीवायएसपी साहेबांची माणसं असू द्या किंवा पुजाऱ्यांची माणसं असू द्या, त्यांना व्यवस्थित दर्शन कोणीच देत नाही. फक्त यांची पाहुणे आली की यांच्यातर्फे स्पेशल पास. आमच्या पासचे भक्तांनी आमच्याकडून पैसे घ्यायचे आणि आम्ही ते भरले सुद्धा, आमच्याकडे प्रूफ पण आहे. आणि यांनी सांगतात की दारू पिऊन हे करतात ते करतात. यांनी रात्री कुठं बसतात, ज्यांना पास विकले त्यांना पार्टीला कुठे घेऊन जातात, कशा प्रकारे पार्टी करतात, हे सगळं आमच्याकडे रेकॉर्ड आहे. आणि कर्मचाऱ्यांचं बोललं, त्यांच्या जवळची जी कर्मचारी आहेत त्यांना जे पैसे नेऊन देतात त्यांना पैसे ट्रान्सफर केलेले माझ्याकडे प्रूफ आहे, माझ्या मुलाकडे आणि माझ्याकडे प्रूफ आहे. एक वेळेस हा मित्र माझे कंटिन्यू सोबत असतो, मित्र नाही भाऊच आहे हा, सोबत असतो, याला पण काहीतरी अडवून विचारतात की अनुप कुठे आहेत, मला एवढे पैसे पाहिजेत, नाहीतर तुमचे माणसं सोडणार नाही. हे नोटीस विनाकारण दिली आहे. पण नोटीस काढायची असली खरंच प्रसार माध्यमाला आणि सरकारला बी आमचं जर चुकत असेल तर यांचं, मी म्हणतो यांचं पण चुकतं. यांचे पूर्ण एक महिन्याचे व्हिडिओ काढा. मंदिर संस्थांमध्ये मी व्हिडिओ मागायला गेलो तर मला व्हिडिओ देत नाहीत ते, त्यांचे व्हिडिओ त्यांचे फुकट. माझ्या आधी त्याच दिवशी तहसीलदार तहसीलदार साहेबांचे आणि तिथल्या व्यवस्थापकाचे तेरा माणसं फुकट सोडली, त्याचा मी विरोध केलेला होता.
आणि एक रेकॉर्डिंग बी आहे माझ्याकडं. रात्री मला बारा वाजता माझ्या मिसेसला जो कोण तिथला सिक्युरिटी इन्चार्ज आहे, त्याच्या खालचा जो माणूस आहे आणि ज्यानं कंप्लेंट दिली त्याचा मला रात्री फोन आला. ती रेकॉर्डिंग तुम्ही ऐका, तो काय बोलला आणि काय नाही ते. जो बिभीषण माने आहे व्यवस्थापकाचा मेन, त्याने त्याला एका बारवर घेऊन गेला. तो.